महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे आरोप प्रत्यारोपांचा अखंड खेळ. निवडणुकीच्या आधी मतदार यादीतील फेरफार, घराणेशाही आणि सत्ताधाऱ्यांचा प्रभाव या सगळ्या चर्चा नेहमीच गती घेतात. पण छत्रपती संभाजीनगरमध्ये आता पुन्हा एकदा राजकारण तापलंय, कारण एका नावावरून सुरू झालेला वाद आता थेट विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमधील मोठ्या संघर्षात रूपांतरित झालाय. अंबादास दानवे यांनी केलेले आरोप, संजय शिरसाट यांचं प्रत्युत्तर आणि त्यातून उभे राहिलेले नवे प्रश्न हे सगळं मिळून हा वाद स्थानिक पातळीवर मर्यादित न राहता संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकीय गणितात खळबळ निर्माण करू लागलाय. होय, अंबादास दानवे यांनी पुन्हा एकदा पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत आणि ते आरोप आहेत मतदार यादीच्या संबंधित. त्यामुळे आता प्रश्न असा आहे, हे फक्त एका नावाचं प्रकरण आहे की येऊ घातलेल्या निवडणुकांचा मोठा राजकीय ट्रेलर? नेमके आरोप काय आहेत, सविस्तर जाणून घेऊयात या विशेष रिपोर्टच्या माध्यमातून. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणात पुन्हा एकदा तापमान वाढलंय आणि त्याचे केंद्रबिंदू आहेत अंबादास दानवे आणि पालकमंत्री संजय शिरसाट. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर काही मोठे आरोप समोर आले आहेत. दानवे यांनी थेट पत्रकार परिषद घेऊन सांगितलंय की एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी मतदार यादी अंतिम झाल्यानंतरही शिरसाट यांच्या मुलीचं नाव सत्तावीस ऑक्टोबरला मतदार यादीत समाविष्ट करण्यात आलं. त्यांच्या मते हा निर्णय राजकीय दबावातून झाला. बीएलओ वर दबाव टाकण्यात आला आणि मग काही तासातच नाव जोडण्यात आलं. यावरून त्यांनी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्याकडे थेट तक्रारही केली आहे. एका सामान्य नागरिकानं निवडणूक आयोगाकडेही तक्रार केली असून नियमांचं उल्लंघन झाल्याचा आरोप त्यातही नोंदवला आहे. दानवे म्हणतात की एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतच नाव नोंदणी केलेल्यांनाच मतदानाचा आणि निवडणूक लढण्याचा अधिकार आहे, कारण हे प्रतिज्ञापत्र आयोगानं स्वतः हायकोर्टात दिलं आहे. मग सव्वीस ऑक्टोबरला नाव कसं नोंदवलं गेलं? त्यांच्याकडे शिरसाट यांच्या मुलीचा अर्ज प्रत्यक्षात असल्याचंही ते सांगतात. हे स्पष्टपणे नियमांच्या पलीकडे जाणारं प्रकरण असल्याचा त्यांचा दावा आहे. या आरोपांना प्रत्युत्तर देताना मंत्री संजय शिरसाट यांनी तितकंच जोरदार स्पष्टीकरण दिलं. त्यांचं म्हणणं आहे की नवमतदार नोंदणी आणि स्थलांतर या प्रक्रिया सतत चालू असतात. त्यांनी स्वतः आयोगाकडून संपूर्ण प्रक्रिया समजून घेतली असून नाव दोन यादीत येऊ नये म्हणून स्थलांतर केलंय. यासाठी आयोगानं त्यांना पत्रही दिलंय. दानवे हे नियम समजून घेत नाहीत आणि बेछूट आरोप करतात असं शिरसाट यांनी म्हटलंय. म्हणजे या संपूर्ण प्रकरणात दोन्ही बाजू आपापल्या भूमिकांवर ठाम आहेत. एक बाजू म्हणजे नियम मोडले गेले, तर दुसरी बाजू म्हणजे प्रक्रिया नेमकी आणि कायदेशीर आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आधीच महापालिका निवडणुका या दहा वर्षांपासून अडकलेल्या आहेत. आरक्षणाचे प्रश्न, जनसांख्यिकीय बदल आणि राजकीय समीकरण या सगळ्यांमुळे निवडणुका पुढे ढकलल्या जात आहेत. अशात आता मतदार यादीतल्या एका नावावरून सुरू झालेला हा वाद अधिकच गुंतागुंतीचा होत चाललाय.
शिरसाट हे पालकमंत्री असल्यामुळं प्रशासनावर त्यांची पकड आहे. दुसरीकडे दानवे हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे आक्रमक नेते. या दोघांमध्ये यापूर्वीपासून राजकीय टक्कर सुरू आहे. त्यामुळं हा संपूर्ण वाद फक्त मतदार यादीचा नसून आगामी महापालिका निवडणुकीतील शक्ती संतुलनाचा प्रश्न आहे. मतदार यादीतील एक नाव अनेक प्रभागांतील राजकीय गणित बदलू शकतं, म्हणून विरोधक हा मुद्दा मोठ्या रणनीतीने पुढे नेत आहेत. या सगळ्यात गमतीची गोष्ट म्हणजे मतदार यादीच्या वादात बोलताना दानवे यांनी अचानक पार्थ पवार प्रकरण पुढे आणलं. कोरेगाव पार्क येथील चाळीस एकर जमीन घोटाळा प्रकरणात पार्थवर गुन्हा दाखल व्हायला हवा होता, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांना वाचवत आहेत असा त्यांनी आरोप केलाय. अजित पवार आणि फडणवीस यांच्यात वर्षा बंगल्यावर वाद झाल्याचंही त्यांनी सांगितलं. पार्थवर गुन्हा दाखल झाला तर आपण सरकारमधून बाहेर पडू असा इशाराही अजित पवार यांनी दिल्याची माहिती त्यांनी सार्वजनिक केली. हा आरोप म्हणजे राज्याच्या सत्ताधारी युतीतली दरी लोकांसमोर आणणारा मोठा दावा आहे. दानवे पुढे म्हणाले की उपमुख्यमंत्र्यांच्या मुलाला व्ही I P वागणूक न देता संशयित गुन्हेगारासारखं वागवलं पाहिजे. म्हणजे एका मतदार यादीवरून सुरू झालेला वाद आता थेट राज्याच्या सत्तेच्या धुरीवर पोहोचतो. या सर्व प्रकरणाचे मोठे राजकीय परिणाम होऊ शकतात. एकीकडे सत्ताधारी युतीत अविश्वास वाढण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे विरोधकांना प्रशासनावरील दबाव आणि सत्तेचा गैरवापर हे मुद्दे जोरात पुढे नेता येतील. मतदार यादीतील गैरव्यवहाराचा आरोप वाढला तर न्यायालयीन प्रक्रिया सुरू होऊ शकते आणि निवडणुकीची वेळ पुन्हा अनिश्चित होऊ शकते. संभाजीनगर सारख्या ठिकाणी हे अत्यंत संवेदनशील होतं, कारण या शहरात मतदारसंख्या, प्रभाग रचना आणि स्थानिक राजकीय समीकरणं सतत बदलत आहेत. अशा परिस्थितीत एका नावावरून निर्माण झालेला वाद भविष्यातील पूर्ण निवडणूक प्रक्रियेला प्रभावित करू शकतो. संजय शिरसाट यांची कन्या हर्षदा शिरसाट या सध्या निवडणूक लढवण्याची तयारी करतायत. त्यासाठी त्या सध्या शहर पिंजून काढताना सोशल मीडियावर ऍक्टिव्ह दिसून येत आहेत. विधानसभेतही त्यांनी आपल्या वडिलांची प्रचाराची धुरा सांभाळत आपल्याही उमेदवारीची जाणीव जनतेला करून दिली होती. त्यामुळे अंबादास दानवे यांनी याच मुद्द्यावरून शिरसाट यांना घेरलं. आता कुठे विट्स हॉटेल प्रकरण, त्यानंतर झालेल्या वेगवेगळ्या आरोपातून शिरसाट मार्गी लागत होते, मात्र आता पुन्हा एकदा दानवेंनी त्यांना घेरलंय. एकंदरीतच एका नावावरून सुरू झालेल्या या वादाने आता प्रशासन, निवडणूक आयोग, महापालिका, सत्ताधारी युती आणि विरोधक सगळ्यांचाच ताण वाढवलाय. पुढे या तक्रारीवर आयोग काय निर्णय घेतो, न्यायालय काय म्हणतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा वाद इथंच थांबणार आहे की अजून काही मोठे स्फोट होणार आहेत, हे काही दिवसात कळेलच. तुम्हाला काय वाटतं, दानवे यांचे आरोप खरे आहेत की निवडणुकीच्या तोंडावरची खेळी? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.